We discuss on a profit and loss. Here now, a man buys 15 mangoes for 1 rupees. Man buys 15 mangoes for 1 rupees. By selling how many mangoes? By selling how many mangoes?

राइट सीपी सीपी ंगोज एंड रूपीज़ रुपीजर मैंगोज एंड रुपीज हियर कॉस्ट प्राइस ऑफ फिफ्टीन मैंगोजर कॉस्ट प्राइस ऑफ फिफ्टीन मैंगोज इज वन रुपी कॉस्ट प्राइस ऑफ फिफ्टीन मैंगोज इज वन रूपीज़ हियर लॉस इज ट्वेंटी फाइव परसे Your loss is 25%. Then selling price of 15 mangoes. Then selling price of 15 mangoes is loss. Your loss is 75 uh, 25%. Then your selling price of 15 mangoes is 1 into 100 by sorry. 1 into 75 by 100. That is here. Then हियर नाव वे फाईंड सेलिंग प्राइस नाव वे फाइंड हाऊ मेनी मँगोज सेल्स फॉर वन रुपीज हियर वे राईट हियर वन रेमेन नाव हियर हंड्रेड इयर डिवाइड हियर कम मल्टीपल सेवन्टी इयर मल्टीपल हियर कम डिवाइड 5 into 4 is 20. Here we sell 20 mangoes for 1 rupees. Here we sell we sell 20 mangoes for 1 rupees. We sell 20 mangoes for 1 rupees. Next टॉपीस फॉर वन रूपीज हियर कॉस्ट प्राइज ऑफ टॉपीस सीपी ऑफ टॉपिस हियर रूपीज एंड टॉपिस एंड टॉपीस रुपीज एंड टॉपिस हियर कॉस्ट प्राइज ऑफ बार टॉपीस हियर साइल ब्रॉड 12 toppies for 1 rupees cost price of 12 is 1 rupees how many toffees should he sell for 1 rupees how many toffees he sell for 1 rupees to get profit of 20% to get profit of 20% here your profit is 20% here profit is 20% now here selling price of 12 toffees we find ियर कॉस्ट प्राइस ऑफ ट्वेल्व टॉपीज वन रुपीज यू फाइंड सेलिंग प्राइस ऑफ बारा टॉपीज हियर प्रॉपिट इज वन ट्वेंटी देन वे राईट हियर वन ट्वेंटी डिवायडेड बाय हंड्रेड दिस इज सेलिंग प्राइस ऑफ ट्वेल्व ट्रॉपीस नाव हियर वुई फाईंड हाऊ मेनी टॉपीज फॉर सेल फॉर वन रुपीज हाऊ मेनी टॉपीज सेल फॉर वन रुपीज हियर वन रुपीज नाव हिअर हिअर ओनली वन रुपीज आर्मी में ऑर्डर कम्स हियर हियर हंड्रेड इज डिवाइड लक्षात ठेवायची इथं फक्त एक रुपया ठेवायचं बाकी सगळं इकडे आणायचं मग शंभर इकडे बागेले इकडे आल्यावर काय रे गुनिले हे तर एकशे वीस काय गुनिले इकडे आल्यावर बागिले हे शून्यला शून्य गेले बाराला बारा गेले मग इथं काय राधात ओनली टेन वय सेल टेन टॉपिस फॉर वन रुपीज हियर वी सेल टेन टॉपिस फॉर वन रुपीज सेलिंग टेन टॉपिस ची सेलिंग प्राइस काय आली रे एक रुपया नेक्स्ट वुमेन ब्राउट एस एट रुपीज थर्टी पर डझन द सेलिंग प्राइस ऑफ हंड्रेड एग्स हंड्रेड एग्स द सेलिंग प्राइज ऑफ हंड्रेड एग्स एक्स सो एज टू गेन सो एज टू गेन इस ट्वेल पर्सेंट सो एज टू गेन इस ट्वेल पर्सेंट लक्ष द्या इथं एका महिलेने तीस रुपयेला एक डझन अंडी खरेदी केले इथं मग तीस रुपये एक डझन अंडी खरेदी केले मग कॉस्ट प्राइस ऑफ इथं कॉस्ट प्राइस सीपी लिहायचं इथं एक्स अँड रुपीज मग लक्षात घ्या कॉस्ट प्राइस बारा अंड्याची एक डझन म्हणजे बारा अंडी बारा अंड्याची कॉस्ट प्राइस किती आहे रे तीस रुपीज तीस रुपीज पर डझन आता लक्षात घ्या इथं ज्यावेळी आपण सेल करतो ती अंडी विकतो त्यावेळी आपल्याला किती टक्के प्रॉफिट आहे बारा टक्के मग इथं सेलिंग प्राइस लिहायचं सेलिंग प्राइस ऑफ बारा एक्स पहिल्यांदा बारा एक्स ची सेलिंग प्राइस काढा सेलिंग प्राइस ऑफ बारा एक्स इज थर्टी टू हिअर प्रॉफिट इज ट्वेल्व पर्सेंट नाव राईट हंड्रेड थर्टी इंटू वन वन टू इंटू हंड्रेड आपल्याला किती पर हंड्रेड एज मग तुम्हाला शंभर अंड्यांची विक्री किंमत काढायची मग इथं बारा अंडे आहेत बारा अंड्याची विक्री किंमत किती तरी एवढी आहे हे असं लिहूया एक झँड रुपीज बारा अंड्याची सेलिंग प्राइस किती आहे रे तीस गुणिले एकशे बारा चे शंभर तर तुम्हाला काय विचारलंय शंभर अंड्यांची सेलिंग प्राइस किती तर इथे एका अंड्याची सेलिंग प्राइस काढणार आहे इथं हे बारा तिकडे जाऊन द्या मग इथे राहील एक फक्त एकशे बारा शंभर गुन्हेले बारा आता आपल्याला किती अंड्याची सेलिंग प्राइस पाहिजे ही एका अंडीची सेलिंग प्राइस आपल्याला शंभर अंड्याची सेलिंग प्राइस पाहिजे तर इथे शंभर न मल्टिपल केलं की इकडे बी शंभर न मल्टिपल करा हंड्रेड इंटू थर्टी इंटू वन हंड्रेड ट्वेल्व डिवायडेड बाय हंड्रेड इंटू ट्वेल्व हंड्रेड हंड्रेड गेट कॅन्सल साईजून बारा साई पण तीस बे पंचदा बेसन बारा मग तुमचं काय आलं रे फिफ्टी सिक्स इंटू फाईव्ह फिफ्टी सिक्स इंटू फाईव्ह फिफ्टी सिक्स इंटू फायव्ह क्लिअर मग आपण शंभर क्लिअर हियर एज मग तुम्हाला काय विचारले सॉरी हा शंभर अंड्याची विक्री किंमत किती तर शंभर अंड्याची विक्री किंमत किती आली रे दोनशे ऐंशी आली हियर बारा अंड्याची विक्री किंमत एवढी आली मग त्यावरने एका अंड्याची विक्री किंमत काढली हे बारा इकडे आहे एक तिकडे डिवाइड केलं एका अंड्याची आली आता शंभर अंड्याची काढायची मग एकला ला शंभर न बोललं तसंच इकडं या ला शंभर न बोललं तर तुम्हाला शंभर अंड्याची किंमत किती आली दोनशे ऐंशी तुमच्या शंभर अंड्याची किंमत किती आली दोनशे ऐंशी नेक्स्ट मनोज बाय थ्री हंड्रेड ट्वेंटी फोर टॉपीज फॉर फोर हंड्रेड एटी सिक्स रुपीज then how many topics should he sell then how many sh topics should he sell for rupees 90 for rupees 90 to make 50% profit to make 50% profit here your profit here your profit is 50% your profit is 50% profit kide 50% now we write same manoj buys three hundred twenty four rupees for four eight six rupees here cost price your your cost price of cost price here we write copies here we write copies and rupees now cost price of your cost price of 324 टॉपीज इज 486 रुपीस कॉस्ट प्राइस ऑफ 424 टॉपीज इज 486 रुपीस हियर योर प्रॉफिट इज 50 नाउ सेलिंग प्राइस ऑफ वे फाइंड सेलिंग प्राइस ऑफ 324 टॉपीज नाउ योर प्रॉफिट इज 50 प्रॉफिट हियर वे राइट 50 प्रॉफिट नाव युअर वी राईट फिफ्टी पर्सेंट प्रॉफिट नाव युअर सेलिंग प्राइस ऑफ 324 हंड्रेड ट्वेंटी फोर टॉपी दिस एट फोर एट सिक्स इंटू वन फाय झिरो डिवायडेड बाय हंड्रेड एकशे चोवीस चॉकलेटांची विक्री किंमत एवढी आली तर आपल्याला किती पाहिजे तर नव्वद रुपयात किती तो चॉकलेट विकली पाहिजे असं विचारलंय हे लिहूया आपण करून एकदा तुमची टॉपिस किती आहे तीनशे चोवीस इथं सेलिंग प्राइस आहे आणि त्याची विक्री किंमत किती आहे इथे एक रुपयाची काढा एक रुपया सेलिंग प्राइस असताना किती टॉपीज विकली जाईल तर हे सगळं इकडचं इकडं आणा एथ डिवाइड इथं आलो मल्टीपल हे इकडं आलो डिवाइड टू मल्टीपल हे तुम्हाला एक रुपये टॉपीची सेलिंग प्राइस आली तर, तु तर तु तुम्हाला किती टॉपी नव्वद रुपयात किती टॉपीज विकल्या पाहिजेत मग इथं नव्वद न बोलले तर नव्वद रुपये सेम इथं नव्वद न बुनायचं मग एस पी सेलिंग प्राइस इंटू नाईन्टी आणि वन इंटू नाईन्टी नाईन्टी मन नव्वद रुपयात तुम्ही किती कॉपी विकल्या पाहिजेत तर एवढ्या इथं लक्षात घ्या भागाकार करायला झिरो झिरो गेट कॅन्सल पंधरा पंधरा पंधरस नव्वद सहा इकडे पाहलेलं सायकेचा साय आठ अठ्ठेचाळीस के सहा राहिलं एक्क्याऐंशी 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 चो तीनशे चोवीस मग रिमेन काय राहिलं फोर इंटू टेन इंटू फोर इंटू टेन युअर रिमेन इज फोर इंटू टेन मग नव्वद रुपयात तुम्हाला किती टॉपीज विकल्या पाहिजेत रे तर चाळीस जर पन्नास टक्के प्रॉफिट पाहिजे असेल तर नव्वद रुपयात तुम्हाला किती टॉपीज विकल्या पाहिजेत चाळीस फोर्टीन नेक्स्ट अवेंडर सेल्स लेमन ऍट द रेट ऑफ फाय फॉर रुपीज फोर्टीन गेनिंग देअर बाय फोर्टी परसेंट हा फॉर हाऊ मच डीड ही बाय अ डझन लेमन मग तरी विक्री किंमत दिली आता खरेदी किंमत काढायची विचारल्या तर बारा लिंबाची खरेदी किंमत काढायची विचारल्या हिअर होई राईट वेंडर सेल्स लेमन्स ऍट द रेट ऑफ फाईव्ह फॉर फोर्टीन रुपीज सेलिंग प्राइस हिअर वय राईट सेलिंग प्राइस लेमन्स अँड रुपीज रुपीज इज फोर्टीन लेमन इज फाइव्ह लेमन हिअर सेलिंग प्राइस ऑफ फाईव्ह लेमन इज फोर्टीन नाव युअर गेन इज फोर्टी पर्सेंट नाव हिअर फाईन कॉस्ट प्राइस हिअर फाईन कॉस्ट प्राइस कॉस्ट प्राइस लक्षात ठेवा खरेदी किंमत काढायची मग पाच लेमनची खरेदी किंमत कशी काढणार आहे तर तुम्हाला प्रॉफिट किती झालंय रे चाळीस रुपीज प्रॉफिट झालाय तर तुम्ही कॉस्ट प्राइस कशी काढणार आहे चे एकशे चाळीस चौदा गुणिले शंभरचे ते एकशे तुम्ही पाच लिंबाची खरेदी किंमत काढणार मग पाच लिंबाची खरेदी किंमत किती आली रे कॉस्ट प्राइस ऑफ फाईव्ह लेमन इज टेन कॉस्ट प्राइस ऑफ फाईव्ह लेमन इज टेन मग तुम्हाला किती ची काढायची कॉस्ट प्राइस बारा ची काढायची हियर वी राईट सेम कॉस्ट प्राईज ऑफ फाईव्ह लेमन इज टेन रुपीज फाईव्ह लेमन इज टेन रुपीज प्राइस ऑफ कितीची काढायचे रे तुम्हाला कॉस्ट प्राइस ऑफ बारा ची बारा डझन बारा ची कॉस्ट प्राइज काढायची तर लक्षात घ्या बारा लेमनची कॉस्ट प्राइस काढायची मग इथे काय करायचं एका लेमनची कॉस्ट प्राइस काढायची एका लेमनची कॉस्ट प्राइस किती येईल रे हे एका लेमनची कॉस्ट प्राइस हे लेमन किती आहे टोटल पाच लेमन चौदा रुपीज ला हे सेलिंग प्राइस आहे त्याच्यावरून तुमची कॉस्ट प्राइस काढली मग पाच लेमनची खरेदी किंमत किती आली दहा मग त्याच्यावर नाही एका लेमनची खरेदी किंमत किती आली दोन तर बारा लेमनची खरेदी किंमत किती आली याला बाराने मल्टिपल केली कि याला बाराने मल्टिपल केला बारा लेमनची खरेदी किंमत किती आली रे तुमची चोवीस रुपये किती आली चोवीस रुपये बारा लेमनची खरेदी किंमत किती आली रे चोवीस रुपये गेन इज फोर्टी पर्सेंट इथं लक्षात ठेवा कॉस्ट प्राइस चुकू नका इथं तुमची विक्री किंमत किती आहे चौदा रुपये मग त्याची खरेदी किंमत काढताना वर घेतो आणि एकशे चाळीस खाली घेतो चौदा गुणीले शंभर चाळीस चाळीस म्हणजे किती आलेले दहा रुपये बारा लेमनची खरेदी किंमत दहा एका लेमनची दोन तर बाराले लेमनची किती आली चोवीस पाच लेमनची खरेदी किंमत दहा एका लेमनची दोन तर बारा लेमनची चोवीस नेक्स्ट द डिफरन्स बिटवीन कॉस्ट प्राइस अँड सेलिंग प्राइस इज टू हंड्रेड फोर डिफरन्स बिट्वीन कॉस्ट प्राइस अँड सेलिंग प्राइस इज टू हंड्रेड फोर द लॉस पर्सेंट इज ट्वेंटी फोर पर्सेंट हिअर लॉस पर्सेंट इज ट्वेंटी फोर पर्सेंट देन व्हॉट इज द सेलिंग प्राइस व्हॉट इज द सेलिंग प्राइस लक्षात ठेवा इथं आपल्याला खरेदी किंमत आणि विक्री किंमत यातील फरक किती दिला आहे रे खरेदी किंमत आणि विक्री किंमत यातील फरक दिला आहे दोनशे चार रुपीज सीपी आणि एसपी मधला फरक म्हणजेच तुमचं काय असतं रे लॉस पर्सेंट किंवा प्रॉफिट पर्सेंट इथं लॉस पर्सेंट किती झाला तुमचा ट्वेंटी फोर पर्सेंट मग ट्वेंटी फोर पर्सेंट इज इक्वल टू टू हंड्रेड फोर रुपीज नाव देन द सेलिंग प्राइस सेलिंग प्राइस मग लक्षात घ्या तुमचं इथं लॉस किती झालाय ट्वेंटी फोर पर्सेंट म्हणजेच तुमची सेलिंग प्राइस किती असणार आहे सेव्हन्टी सिक्स रुपीज सेवन्टी सिक्स रुपीज मग हिअर वी राईट ट्वेंटी फोर इज यू एज टू हंड्रेड फोर नाव वी फाइंड सेवन्टी सिक्स मीन्स हाऊ मेनी मीन्स हाऊ मेनी हिअर वी टेक क्रॉस मल्टिप्लिकेशन हिअर वी टेक क्रॉस मल्टिप्लिकेशन नाव हिअर वुई राईट नाव हिअर वुई राईट टू हंड्रेड फोर मल्टिपल बाय सेवन्टी सिक्स इज इक्वल टू एक्स इन ट्वेंटी फोर एट ट्वेंटी फोर मल्टिपल आय इकडे आल्यावर डिवाइड होईल डिवाइडेड बाय ट्वेंटी फोर इजिकल टू एक्स मग लक्षात या ट्वेंटी फोर साईज चो चोवीस हिअर वेर रिमेन्स थर्टी फोर मल्टीपल बाय नाइनटीन हेयर वीमेन्स थर्टी फोर मल्टीपल बाय नाइनटीन नाउ आर टेक मल्टीप्लीकेशन नाउ आर एंसर इज हियर फाइंड लास्ट डिजिट नाइन फोर जा थर्टी सिक्स योर लास्ट डिजिट इज सिक्स यु मल्टीपल इन 4 are 6. Four, six. Your, your selling price is 646. Six. Send next. The difference between the cost price and selling price of our table is 224. If the loss percent is 40%, if the loss percent is 40%. What will be the selling price? What will be the selling price? Here we write difference between cost price and selling price is 224 and your loss percent is 40%. Here we write 224 is a 40%. Your loss is 40%. Now we find selling price. Now we find selling price. Here your loss is 40%. Then 100 becomes सिक्स्टी दिस इज द सेलिंग प्राइस आणि दिस इज द कॉस्ट प्राइस इयर दिस इज कॉस्ट प्राइस हियर सेलिंग प्राइस साठ काय येते रे तुमचं सेलिंग प्राइस येतात शंभर काय येतं कॉस्ट प्राइस मग तुम्ही आला साठ बरोबर किती काढायचं साठ बरोबर किती काढायचं नाव इयर होय क्रॉस मल्टिप्लिकेशन टू हंड्रेड ट्वेंटी फोर इंटू सिक्स्टी इज इक्वल टू फोर्टी इंटू एक्स फोर्टी इयर मल्टीपल इयर कम्स डिवाइड झिरो झिरो गेट कॅन्सल इयर वेल रिमेन फिफ्टी सिक्स इन्टू सिक्स दिस इज युअर सेलिंग प्राइस नाव इयर मल्टीप्ले 336. Your selling price is 336. Here, your selling price is 336. Next. Here, the difference between co purchase price and selling price, that is cost price and selling price, is 132. यु आर डिफरन्स बिट्वीन कॉस्ट प्राइस अँड सेलिंग प्राइस इज वन हंड्रेड ट्वे थर्टी टू द प्रॉफिट पर्सेंट इज ट्वेंटी पर्सेंट हियर प्रॉफिट पर्सेंट इज ट्वेंटी पर्सेंट हियर प्रॉफिट पर्सेंट इज ट्वेंटी पर्सेंट नाव वे रांटी पर्सेंट इज वन थर्टी टू नाओ फाईंड सेलिंग प्राइस हियर वे फाईंड सेलिंग प्राइस नाव वे राईट जर लक्षात ठेवा शंभर असेल आणि तुमचं प्रॉफिट वीस टक्के असेल तर आपण काय लिहितो रे एकशे वी, एक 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 वीस लिहितो शंभर प्राइस असेल तुमचं प्रॉफिट वीस टक्के असेल तर तुमची सेलिंग प्राइस काय असती एकशे वीस मग एकशे वीस म्हणजे किती फाईन करायचं नाव हिअर दिस इज सेलिंग प्राइस आणि हियर दिस इज कॉस्ट प्राइस नाव एकशे वीस मिन्स हाऊ मिनी एकशे वीस म्हणजे किती फाट करायचं वीस म्हणजे एकशे पस्तीस तर एकशे वीस म्हणजे ॉट मल्टिप्लिकेशन इयर वय टेक्स क्रॉट मल्टीप्लिकेशन वन ट्वेंटी इन्टू थर्टी टू इज ट्वेंटी इन्ट एक्स यअर ट्वेंटी मल्टीपल आहे सिक्स इन्टू थर्टी टू युअर वॉट इज द सेलिंग प्राइस युअर सेलिंग प्राइस इस One ninety two here one hundred twenty two one thirty two here one thirty two here is one thirty two sorry one thirty two here one hundred twenty into one thirty two one hundred twenty into one hundred thirty two is equal to twenty into x इज इक् टी इंटू एक्स हिअर वय राईट सिक्स इन्टू वन हंड्रेड थर्टी टू इज इक्ट टू एक्स नव इयर सेवन नाईन टू युआर युआर सेलिंग प्राइस इज सेवन नाईन टू हियर युअर सेलिंग प्राइस इज सेवन नाईन टू नेक्स्ट सेल्समन बाय फिफ्टीन आर्टिकल फॉर टेन अँड सेल्स टेन आर्टिकल फॉर फिफ्टीन डिटर द परसेंट एज ऑफ प्रॉफिट अर्न बाय द दन हिअर सेल्समन बायस बाईस हिअर फर्स्ट बाईस अँड देन सेल्स हिअर वस्ट सीपी दे पहिल्यांदा खरेदी किंमत नंतर विक्री किंमत आणि पुन्हा पैलेना अपुन आर्टिकल क्वांटिटी आर्टिकल्स एंड हियर रुपीज हियर रुपीज देन हियर पंद्रह आर्टिकल फॉर टेन हियर कॉस्ट प्राइस ऑफ फिफ्टीन आर्टिकल इज टेन रूपीज एंड सेलिंग प्राइस ऑफ टेन आर्टिकल इज प्राइस ऑफ टेन आर्टिकल इज फिफ्टीन रुपीस फाइंड प्रॉफिट परसेंट हियर वी राइट डायरेक्टली क्रॉस मल्टीप्लिकेशन ऑफ दीस क्यू फिफ्टीन फिफ्टीन माइनस टेन टेन जा हंड्रेड क्रॉस मल्टीप्लिकेशन इंटू फिफ्टीन मायनस हंड्रेड टेन इंटू टेन डिवायडेड बाय टेन इंटू टेन इंटू हंड्रेड परसेंट हि ये नियर सब्सपेन ऑफ दी वन हंड्रेड ट्वेंटी फाइव डिवाइडेड बाय हंड्रेड इंटू हंड्रेड नुअर प्रॉफिट परसेंट इज वनड ट्वेंटीज वन हंड्रेड ट्वेंटी आर्टिकल एंड रुपीज एसपी ऑफ हाउ मेनी आर्टिकल्स एंड रूपीज हेयर क्रॉस मल्टीप्लीयर फर्स्ट राइट आर्टिकल एंड देन राइट प्राइस देखा कंपलसरी कॉस्ट प्राइस वर की सेलिंग प्राइस खाली आर्टिकल एंड रूपीज नेक्स्ट फ्रूट सेलर बाइस ट्वेंटी मैंगोज फॉर ट्वेंटी फाइव हियर कॉस्ट प्राइस कॉस्ट प्राइस मैंगोज एंड रूपीज फर्स्ट राइट मैंगोज एंड रुपीज देन वो राइट सेलिंग प्राइस ऑफ मैंगोज एंड रुपीज ट्वेंटी मैंगोज फॉर ट्वेंटी फाइव रुपीज एंड सेल्स ट्वेंटी फाइव मैंगोज फॉर ट्वेंटी रुपीज नाउ प्रॉफिट परसेंट और लॉस परसेंट नाउ हि यू क्रॉस मल्टीपल ट्वेंटी इंटू ट्वेंटी फोर हंड्रेड माइनस 25 into 25, 625 divided by 25 into 25, 625 into 100%. Here, subtraction becomes minus, then there is loss. Here, subtraction is minus, then there is loss. Remains 9 into 4. 9 into 4%. That is minus 36%. Then there is loss of 36%. Here 36% loss. Loss. Here, huh? loss by year. Loss. Then here 36% loss. Stop here.